नमस्कार मित्रांनो, आनंद दिघे नेते उपनेते नव्हते, ते जिल्हाप्रमुख होते. बाळासाहेबांच्या बाजूला त्यांचा फोटो का, असा सवाल खासदार संजय राऊत यांनी उपस्थित केल्यानंतर मोठा वाद पेटला आहे. अशातच आता शिवसेना शिंदे गटाचे कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे यांनी ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांना थेट धमकी दिल्याचं पाहायला मिळतंय. एवढंच नाही तर संजय राऊत यांना घरात घुसून मारू अशी जाहीर धमकी शिंदे गटाचे आमदार मोरे यांनी दिली आहे. त्यांच्या या वक्तव्यानंतर संपूर्ण राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. दरम्यान शिवसेना गटाचे नेते संजय राऊत यांनी धर्मवीर आनंद दिघे यांच्याविषयी केलेल्या वक्तव्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. शिवसेना शिंदे गटाच्या शिवसैनिकांनी संजय राऊत यांच्या विरोधात जोडे मारो आंदोलनही केले. डोंबिवलीतील इंदिरा गांधी चौकात शिवसेना शिंदे गटाच्या वतीने आमदार मोरे यांच्या अध्यक्षतेखाली आंदोलन करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ शिवसैनिक सदानंद थरवळ यांच्यासह इतर शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आंदोलनादरम्यान शिवसैनिकांनी राऊत यांना थेट आव्हान दिले आहे. संजय राऊत यांनी चर्चेचा विषय घ्यावा, डिबेट ठेवावे, आम्ही शिवसैनिक येतो, असे खुले आव्हानही आंदोलकांनी दिले आहे. एवढंच नाही तर मोरे यांनी संजय राऊत यांच्यावर जोरदार टीका केली आहे. ते म्हणाले की संजय राऊत यांना शिवसैनिक त्यांच्या घरात घुसून मारल्याशिवाय शांत बसणार नाहीत. आनंद दिघे यांच्यावर संजय राऊत यांनी केलेल्या कथित चुकीच्या वक्तव्याबद्दलही त्यांनी मोठं वक्तव्य केलं होतं. संजय राऊत यांच्या वक्तव्यानंतर आता आमदार राजेश मोरे यांनी त्यांना थेट इशारा दिला आहे. यामुळे संपूर्ण राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडालेली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुमचं या संदर्भात काय मत आहे, खाली कमेंट करून नक्की कळवा.